अहमदनगर एज्युकेशन सोसायटी भिंगार हायस्कूल दहावी 2000-2001 बॅचचा स्नेहमेळावा सरस्वती पूजन, श्रद्धांजली, सन्मान व राष्ट्रगीताने भावनिक वातावरणात कार्यक्रम संपन्न. अहिल्यानगर प्रतिनिधी जहीर सय्यद. अहमदनगर एज्युकेशन सोसायटीच्या भिंगार हायस्कूल भिंगार येथील इयत्ता दहावी 2000-2001च्या विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा आज दिनांक 26 ऑक्टोबर 2025 रविवार रोजी आनंद, उत्साह आणि भावनांच्या वातावरणात पार पडला. कार्यक्रमाच्या सुरुवातीस शिक्षक व विद्यार्थ्यांचे आगमन मोठ्या उत्साहात झाले. दीर्घकाळानंतर सर्वजण पुन्हा भेटल्याने परिसरात आनंदाचे वातावरण पसरले होते. आगमनानंतर सर्व उपस्थितांसाठी चहा, नाश्ता, अल्पाहाराची व्यवस्था करण्यात आली होती, जिथे जुन्या आठवणींना पुन्हा उजाळा मिळाला. कार्यक्रमाच्या सुरुवात राष्ट्रगीताने झाला. सर्वांनी उभे राहून राष्ट्रगीत गात भारतमातेप्रती अभिमान आणि ऐक्याची भावना व्यक्त केली. यानंतर कार्यक्रमाची औपचारिक सुरुवात देवी सरस्वती पूजन, पुष्पहार अर्पण आणि दीपप्रज्वलनाने करण्यात आली. ज्ञानदेवतेच्या चरणी वंदन करून उपस्थितांनी कार्यक्रमाची मंगल सुरुवात केली. यानंतर शाळेतील स्वर्गवासी शिक्षक शिक्षिकांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. त्यांच्या कार्याचा आणि संस्कारांचा उल्लेख करत सर्वांनी भावपूर्ण शब्दांत त्यांना स्मरण केले. या प्रसंगी कार्यक्रमाच्यासाठी रुपेश पसपुल, अमर वाघहसकर, सचिन शिरसाट, गौतम भिंगारदिवे, मोमीन अमजद, स्नेहल तागडकर, सचिन शिदे, अमोल शिंदे, किशोर चव्हाण, विल्सन जाधव, राहुल साळवे तसेच 2000 व 2001 दहावी बॅचचे सर्व सन्माननीय विद्यार्थी भव्य संख्येने उपस्थित होते. त्यानंतर प्रास्ताविक रुपेश पसपुल यांनी केले. त्यांनी कार्यक्रमाची रूपरेषा सांगून सर्व उपस्थितांचे स्वागत केले. यानंतर उपस्थित 43 शिक्षक शिक्षिकांचा व शाळेतील दोन मामा कर्मचारी वर्ग यांचा सन्मान शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह देऊन करण्यात आला. सन्मान स्वीकारताना शिक्षकांच्या चेहऱ्यावर आनंद आणि अभिमानाचे भाव झळकत होते. यानंतर शिक्षकांचे मनोगत सत्र झाले, ज्यामध्ये गुरुजनांनी आपल्या माजी विद्यार्थ्यांना पुन्हा भेटल्याचा आनंद व्यक्त केला आणि त्यांच्या प्रगतीबद्दल समाधान प्रकट केले. प्रातिनिधिक स्वरूपात विद्यार्थ्यांचे मनोगत मांडण्यात आले. विद्यार्थी सचिन शिरसाट आणि विद्यार्थिनी ॲडव्होकेट स्वाती काळे यांनी शिक्षकांविषयी कृतज्ञता व्यक्त करत शालेय जीवनातील आठवणींना उजाळा दिला. कार्यक्रमाच्या अखेरीस आभार प्रदर्शन गौतम भिंगारदिवे यांनी केले. त्यांनी सर्व उपस्थित गुरुजन, विद्यार्थी व आयोजन समितीचे मनपूर्वक आभार मानले. काळ बदलला, आयुष्याची वाट बदलली, पण शिक्षकांविषयीचा आदर आणि शालेय दिवसांच्या आठवणी अजूनही हृदयात ताज्या आहेत. अशा भावनिक वातावरणात स्नेहमेळावा यशस्वीरित्या पार पडला.
आज दिनांक 26 ऑक्टोबर 2025 रोजी खरं तर तसं पाहिलं तर 25 वर्ष आम्ही पूर्णपणे सगळे विद्यार्थी जे आहेत ते 25 वर्ष मागे गेलेलो आहोत. 2000 आणि 2001 मध्ये जी आमची दहावीची बॅच होती, आज सगळ्या कमिटीने मिळून जी 25 वर्षानंतर सगळ्या विद्यार्थ्यांना एकत्र आणलं आहे. विद्यार्थी असतील, परत शिक्षक प्रवर्ग आहे, या सगळ्यांना एकत्र आणून एका धाग्यामध्ये ओवायचं काम आज अ.ए.सो.चे भिंगार हायस्कूल या शाळेमध्ये झालेला आहे. 25 वर्षामध्ये जो काळ पाहिला, जो लोटला गेलेला होता, बऱ्याच जणांची भेटी गाठी 25 वर्षापर्यंत नव्हत्या, कोणाशी नव्हत्या. आल्यानंतर प्रत्येकांना प्रश्न पडलेली होती की हा नेमकं कोण, याला ओळखतोय पण याचं नाव नाहीये, किंवा याचं नाव आहे लक्षात पण याचं चेहरा पण हे येत नाहीये. या कार्यातून आणि प्रत्येक जण एक प्रत्येकामध्ये एक स्वतःमध्ये एक काहीतरी खुबी निर्माण झालेली आहे आणि उंच शिखरावरती गाठले गेलेले आहेत. आज या सगळ्या मुलांना म्हणाल किंवा विद्यार्थी प्रवर्गाला भेटून आज खरंच आज बाल्य अवस्थेत आपण गेल्यासारखं आणि आठवी दहावीत असल्यासारखं जाणवत आहे आणि त्याचा आनंद हा आज पूर्ण एक दिवस 25 वर्ष मागं जाऊन दहावीची बॅच मध्ये आम्ही जगत आहोत.
मैत्रीण ॲडव्होकेट स्वातीने जे सांगितलं तसंच आम्ही जे मित्र होतो आतापर्यंत फक्त व्हॉट्सअप आणि स्टेटस आणि तसे फेसबुक स्टेटस त्याच्यावरच दिसत होतो, त्याच्यावरच हाय हॅलो स्टेटस पाहणं, त्यांना लाईक करणं ह्या गोष्टी होत होत्या. पण ही भेटण्याची संकल्पना आमच्या या मित्राने आणली आणि त्यातून हा सगळा कार्यक्रम आज पार पडला. पण या कार्यक्रम करताना खूप काही अडचणी आल्या, त्या सुद्धा सगळ्या मित्रांनी वेळात वेळ काढून या दिवाळीच्या पिरियडमध्ये कुणी बिझनेस करतंय, कुणी जॉब करतंय, कुणी सर्व काही कुठे ना कुठे बिझी असून त्याच्यातून वेळ काढून सर्व आली. आणि सांगायचं तात्पर्य म्हणजे आमच्या शाळेतील जे 50 ते 60 शिक्षक लोक होते, आमच्यापेक्षा जास्त उत्साह त्यांचा होता. त्यापैकी 45 शिक्षक आणि 4 मामा हे सर्व आज इथे उपस्थित होते आणि त्यांच्या तोंडातून जे कौतुक आज आम्ही ऐकलं ते खूप मन भरून जाणार होतं. आणि हा क्षण आमच्या आयुष्यात परत येतो की नाही माहित नाही, पण या आणण्याचा पुन्हा आम्ही प्रयत्न करू. पण आजचा क्षण हा आमच्यासाठी हा स्वप्नापेक्षा सुंदर आणि खूप सुंदर असा क्षण हा होता. म्हणजे याला आम्ही शब्दात सांगू शकत नाही, इतका सुंदर असा क्षण आज आम्ही करणार आहेत. आता धन्यवाद.
आज या ठिकाणी 2001 आणि 2000 आणि 2001ची बॅच, दहावीची बॅच यांचा स्नेह मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. या मेळाव्याला आजच्या दिवशी या ठिकाणी सर्व विद्यार्थी विद्यार्थी आले. असं वाटत नाही की आपण 25 वर्ष लोटून गेलो, पण आज या ठिकाणी आल्यानंतर असं अस्मरणीय सर्व जुने मित्र मैत्रिणी भेटल्यानंतर अक्षरशः असं फील झालं की आपण 25 वर्ष शाळा सोडून गेल्यानंतर परत विद्यार्थी झालो. त्या निमित्ताने सर्व शिक्षकांना आम्ही या ठिकाणी आमंत्रित केलं आणि त्यांना सन्मानित केलं. शिक्षकांनी त्यांचंही मन भारावून गेल्यानंतर विद्यार्थ्यांचं मन भारावून गेलेलं होतं की त्यांनी त्यांच्या आठवणी, विद्यार्थ्यांच्या आठवणी त्यांनी सांगितल्या आणि सर्व विद्यार्थ्यांना आशीर्वाद दिला. या ठिकाणी सर्व नियोजन समिती आणि आमची मित्र कंपनी असंच या पुढील आणखीन 2-5 वर्षानंतर असाच कार्यक्रम करतील अशी आशा बाळगतो आणि सर्वांना आजच्या स्नेह मेळाव्याच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आज रोजी आम्ही या ठिकाणी आमच्या जुन्या शाळेतल्या आठवणी आम्ही जागृत करण्यासाठी आजचा दिवस निवडून त्या दिवसासाठी आम्ही आमचे आम्हाला शिकवणारे, शाळेत शिकवणारे शिक्षक यांना आम्ही सरांना एकत्रित करून आणि विद्यार्थी, माजी विद्यार्थी हेही एकत्र येऊन आम्ही या ठिकाणी आजचा कार्यक्रम आम्ही घेतलेला आहे. अतिशय आनंद झाला. खूप वर्षानंतर आम्ही या ठिकाणी भेटलो गेलो. सर्वांच्या ओळखी 25 वर्ष झाले या गोष्टीला. त्यानंतर आत्ताचा काळ आणि पहिला काळ खूप बदल होत, शाळेमध्ये बदल होत चाललेला आहे. आजच्या या धावत्या जीवनामध्ये, दगदगीच्या जीवनामध्ये माणसाच्या मागे संसाररूपी किंवा अनेक काही व्याप माणसाच्या मागे आहेत. त्यातून आपण शाळेचे दिवस विसरून गेलो होतो. तो दिवस पुन्हा यावा यासाठी आम्ही आजचा दिवस ठरवला. त्या पद्धतीने आम्ही तो यशस्वीरित्या पूर्ण केला. आमचे गुरुवर्य यांचाही आदर सन्मान आम्ही या ठिकाणी केला, कारण आपल्या दगदगत्या जीवनामध्ये आपण त्या गुरुवर्यांचा कधीही आपण सन्मान करत नसतो, पण त्यांचा आम्ही या ठिकाणी बोलवून त्यांच्या आमचे 43 शिक्षक आणि 2 शिपाई असे मिळून आम्ही कमी 52 जणांचा या ठिकाणी सर्वात मोठा कार्यक्रम करायचा निर्धार केला होता. त्या पद्धतीने आम्ही तो यशस्वीरित्या पूर्ण करून आम्ही आजचा कार्यक्रम केलेला आहे. धन्यवाद.
आज अ.ए.सो.चे भिंगार हायस्कूल भिंगार, आज आम्ही दहावीची बॅच 2000 ते 2001 पण आम्ही सर्व वर्गामध्ये शिकत होतो आणि आज तो दिवस आलाय. आम्ही आज खूप वर्षानंतर एकमेकांना भेटतोय. आज खरोखरच आमच्या आयुष्यातली दिवाळी आहे आणि जो क्षण अशी प्रत्येक म्हणजे असं कधी विचार केला नव्हता की आम्ही एकत्र कधी येणार. जेव्हा आम्ही दहावी पास झालो, कॉलेजला गेलो, पण कधी असं वाटलं नव्हतं. पण आज आहे ना काही मजा आमच्या मित्रांनी आम्हाला सर्वांना एकत्रित आणलं आणि आज जी आमची भेट केली ना, खरंच खूप छान वाटतंय. त्याच्यासाठी ज्यांनी ह्याच्या पाठी मेहनत घेतली त्यांचे सर्वांचे खूप खूप आभार आहे. सगळ्या मित्रमैत्रिणींना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आहे. आजच्या नंतर आम्ही परत कधी भेटणार माहिती नाही, पण सर्वांना शुभेच्छा एवढेच मी करते. जय भीम, जय महाराष्ट्र.